नमस्कार, मी संतोष पन्हाळे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रवक्ते प्रकाश महाजन यांनी आज आपल्या सर्व पदांसह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राजीनामा दिला आहे. नेमकं काय कारण असावं या राजीनाम्यामागं ते आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. प्रसारमाध्यमांशी बोलत असताना प्रकाश महाजन म्हणाले की मी अमित ठाकरे यांचा अपराधी आहे. म्हणजे त्याचं कारण काय, तर ते अमित ठाकरेंना त्यांनी शब्द दिला होता की मी तुमच्यासोबत तर काम करेनच करेन, परंतु तुमच्या मुलासोबतही पक्षाचं काम करेन. वयाचं चौऱ्याहत्तरी पूर्ण करणारा व्यक्ती अशा प्रकारे पक्षाशी काम करण्याची इच्छा दाखवतो आणि अमित ठाकरे यांना म्हणतो की मला तुमच्यासोबतही काम करायचं आहे आणि पुढे तुमच्या मुलासोबतही काम करायचं आहे. अशा व्यक्तीला राजीनामा देण्याची वेळ का यावी? प्रसारमाध्यमांशी बोलत असताना ते असंही म्हणाले की आपली हकालपट्टी होण्याच्या अगोदर आपण पक्ष सोडलेला बरा. म्हणजे हकालपट्टी होणार याची त्यांना कुणकुण लागली होती का? का त्यांची हकालपट्टी होणार होती? बरं, हकालपट्टी होणार असेल तर नेमकं कोणत्या कारणामुळे त्यांची हकालपट्टी? का त्यांच्या मनातली शंका होती काहीही नसताना? कारण त्यांनी बोलत असताना हेही म्हणले की माझा मागण्याचा काहीही स्वभाव नाही, म्हणजे पक्षाकडे मी काहीही मागितलं नाही आणि पक्षानेही मला काहीही दिलेलं नाही. आणि दुसरीकडे तर ते म्हणतायत की मागच्या लोकसभेला मी पक्षाकडे बीड लोकसभेची जबाबदारी मागितली होती, मला बीड लोकसभेचा तिथला प्रमुख नेमा असं ते म्हणाले, परंतु पक्षाने त्याही गोष्टीची काही दखल घेतली नाही. आणि मागच्या खूप वर्षापासून पक्षाकडे मी पदाची मागणी करतोय, जबाबदारीची मागणी करतोय, पण पक्ष मला कुठल्याही प्रकारची जबाबदारी द्यायला तयार नाही. मी अगदी निराश झालोय, हताश झालोय असं ते म्हणतायत. आणि दुसरीकडे त्यांनी नारायण राणे प्रकरणाचाही संदर्भ यावेळेला दिलेला आहे. ज्यावेळेला नारायण राणे साहेबांशी त्यांचा वाद झाला होता त्यावेळेला पक्षाने मला कोणत्याही प्रकारची मदत केली नाही किंवा पक्ष माझ्या पाठीशी उभा राहिला नाही, ते अशा पद्धतीनेही प्रसारमाध्यमांशी बोलत असताना म्हणतायत. अपेक्षा कमी असताना माझ्या उपेक्षा जास्त झाल्यात, म्हणजे पक्षाकडे माझ्या काही अपेक्षाही नाहीत, एकीकडे तेही म्हणतायत आणि दुसरीकडे मी पक्षाकडे बीड लोकसभेला लोकसभेची जबाबदारी मागितली होती असंही ते म्हणतात. योग्यता असूनही मला सन्मान मिळाला नाही, म्हणजे त्यांच्याकडे योग्यता होती पण परंतु पक्षाकडून त्यांना योग्य असा सन्मान मिळाला नाही आणि क्षमता असूनही मला त्या पद्धतीचं काम मिळालं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षीही माझ्याकडं काम करण्याची क्षमता आहे, परंतु पक्षाने माझी कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. ते बोलत असताना आता असंही म्हणतायत की आता माझं वय झालंय, आता कुठल्याही प्रकारचा मला ताणतणाव नको आहे. परंतु पक्ष सोडत असताना एक आनंदाची गोष्ट मला अशी वाटते की दोघे भाऊ एकत्र आलेत, म्हणजे ठाकरे बंधू दोघेजण एकत्र येऊन आता काम करणार आहेत, ते खूप माझ्यासाठी चांगली गोष्ट आहे.
माझी राज ठाकरेंवर कुठलीही नाराजी नाही, माझी अमित ठाकरेंवर कुठलीही नाराजी नाही, परंतु आता मला नको वाटतं ह्या सगळ्या गोष्टीपासून, असंही ते म्हणतायत. दुसरीकडे म्हणतायत की पक्षाने मला लोकसभेला कधीही प्रचारामध्ये घेतलं नाही, परंतु विधानसभेला माझा वापर करून घेतला. म्हणजे नेमकं त्यांना बोलायचं काय, नेमकं त्यांना काय सांगायचं काय हेच समजत नाही आहे. आणि ते म्हणतायत की मी पक्ष सोडत असताना, राजीनामा देत असताना कुणालाही दोष देणार नाही. अकरा जुलैच्या नंतर त्यांना असं वाटतंय की आता पक्षाला माझी गरज राहिली नाही, त्यामुळे पक्ष माझ्याकडं दुर्लक्ष करायला लागला आहे. आणि दुसरीकडे असंही म्हणतायत की राज ठाकरे वेळच देत नाहीत. एकीकडे राज ठाकरेंविषयी चांगलंही बोलतायत आणि दुसरीकडे म्हणतायत की राज ठाकरे मला भेटण्याची वेळच देत नाहीत आणि कोणाच्या माध्यमातून राज ठाकरेंकडे जावं, आता विश्वासू माणूसच तिथं राहिला नाही, असंही ते म्हणतायत. एखादी व्यक्ती मनातून पूर्णपणे काढू शकत नाही अशी व्यक्ती म्हणजे राज ठाकरे, असे कौतुकही ते राज ठाकरेंचं करतायत. माझं वय हे क्षमा करण्याचं आहे, असं का म्हणतायत ते की माझं वय क्षमा करण्याचं आहे? हे अद्यापही गूढ लक्षात येत नाही की ते अशा पद्धतीने प्रसारमाध्यमांशी बोलत असताना का म्हणतायत. राज ठाकरे यांच्यावर विरोधकांनी केलेले सर्व शाब्दिक वार मी आत्तापर्यंत झेललोय. म्हणजे विरोधक जेव्हा राज ठाकरेंवर टीका करायचे, प्रवक्ता म्हणून मी त्या टीकेला उत्तर द्यायचो, परंतु मी उत्तर देत असताना ज्यावेळेला माझ्यावर टीका व्हायची त्यावेळेला पक्ष म्हणून कोणीही माझ्या पाठीशी उभं राहिलं नाही. राज ठाकरेंनी तर साधी दखलही माझी घेतली नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. फक्त निवडणुकीपुरता माझा वापर करून घेतला गेला असं ते म्हणतायत. आता कुठं थांबायचं हे मला कळलं आहे म्हणून मी राजीनामा देतोय असं ते म्हणतायत. दुसरीकडे असं सांगतायत की पक्ष माझ्यावर नाराज होता, त्याची कारणंही ते देत आहेत की मी वसंत मोरे यांच्या संपर्कात होतो असं पक्षाचं म्हणणं आहे. परंतु त्यांनी खुलासा करत असताना हेही म्हटलंय की वसंत मोरे यांनी पक्ष सोडल्याच्या नंतर मी एकदाही वसंत मोरे यांना भेटलो नाही. मग आता नेमकी अशी काय परिस्थिती आहे हे समजायला मार्ग नाही. माझा मागायचा स्वभाव नाही आणि पक्ष मला काही देत नाही असंही ते खंत बोलून दाखवत आहेत. परंतु काही जणांच्या म्हणण्यानुसार प्रकाश महाजन यांना सतत प्रसिद्धीच्या झोतामध्ये राहण्याची सवय लागलेली आहे. नेहमी काही ना काही ते स्टंट करत असतात. पक्ष दुर्लक्ष करू लागला की मागच्या वेळेलाही त्यांनी तसंच केलं की राजीनामा देतो, आता पक्षाला माझी गरज राहिली नाही वगैरे वगैरे म्हटले आणि चार दिवसांनी अमित ठाकरेंना जाऊन भेटले. मग याही वेळेला ते असं करतील का, का कायमचं राजकारणातून निवृत्ती घेतील, हे आता येणारा काळच सांगणार आहे. परंतु ते बोलत असताना त्यांनी असं काही म्हटलेलं नाही की मी दुसऱ्या पक्षात जाईन किंवा दुसऱ्या पक्षाचं काम करेन, परंतु येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांना समजून येईलच की प्रकाश महाजनांनी नेमका राजीनामा का दिला आहे, का कोणाच्या दबावात दिला आहे, का पक्षामध्ये त्यांना कोणी विचारत नाही या भावनेतून दिला आहे, हे येणाऱ्या काळात आपल्याला समजून येईल. धन्यवाद.